सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे बा अकरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मंजुश्रीची आई आणि मंजुश्री शेतातून घरी आल्या आणि येतानाच सांसारिक मंजुश्रीने वाळलेलं जळण, जनावरांसाठी गवत, कुठं एखादा भाजीचा मोड असं घेऊन आली होती. ती खूप सांसारिक होती. एकही गोष्ट वाया घालवत नव्हती. वाळलेलं लाकूडसुद्धा चुलीपुढं होईल म्हणून आणि गोवऱ्यासुद्धा, अगदी जनावराचं शेतात पडलेलं शेणसुद्धा ती घरी घेऊन यायची आणि उकिरड्यावर टाकायची. आणि घरातला आणि दारातला पसारा पाहून मंजुश्री वैतागली आणि छोट्या भावाला शिव्या घालायला लागली आणि म्हणाली, आई अगं जरा तरी घर नीट ठेवायचं की गं, अचानक माणसं येतात जातात, कसं वाटतं ते. ती बघ चुलीतली राख तशी ना तशी आहे. आणि या कपड्यांच्या घड्या किती वेळा सांगितलं की घडी घालून कपडे टाकत जा, पण कोणी ऐकतच नाही माझं. आता घर लहान असलं तरी टापटीप असावं असं तिला वाटायचं आणि ती व्यवस्थित घर ठेवायची सुद्धा. पण तिला पिरियड्स आले होते आणि तिला घरातल्या वस्तूंना स्पर्श करण्याची आणि चुलीपुढं जाण्याची अजिबातच परमिशन नव्हती. आणि जेव्हा मंजुश्रीला पिरियड यायचे तेव्हा या घराची अवस्था चार दिवस अशीच असायची. मग तिची आई म्हणाली, म्हणजे अगं मलाही गडबड झाली सकाळी जाताना आणि तुलाही पिरियड्स आलेत ना, म्हणून कोणी लक्ष दे दिलं नाही. तू लांब बसलीस म्हणून माझी तारांबळ उडते. बोलत बोलत तिच्या आईनं ब्लॅक टीसुद्धा बनवला आणि मंजुश्रीनं भाजी निवडायला घेतली. आईने तिला पेल्यात चहा दिला आणि तो चहा पिऊन तो पेला धुवून तिनं पालथा घातला. मंजुश्रीच्या पोटात आता प्रचंड वेदना होत होत्या. पिरियड्स आले की तिला खूप दुखायचं, पण ती सगळं सहन करायची. अजिबात दुखतंय असं म्हणत नव्हती. खूप टोकाची सहनशीलता असायची तिच्याकडे. किती दुखतंय तेवढं दुख पोटात, बघूच किती दुखतंय असं ती म्हणायची. दुखून दुखून राहील आपोआप. आणि त्यात तिचं ब्लिडिंगसुद्धा खूप व्हायचं. चार भावंडांमध्ये मंजुश्री तीन नंबरची होती आणि खूप धाडशी होती. अठरा वर्षाची झाली पण कधीच अजून दवाखान्याची पायरी तिनं चढली नव्हती. तशी ती तिच्या आईला झाली तेव्हाच नको होती. तिच्याऐवजी तिच्या आईला मुलगा हवा होता, पण मुलगी झाली आणि आईनं तिचा रागराग केला. पण मंजुश्री जन्मताच टक लावून सगळीकडे बघत होती आणि तिथूनच तिचा धाडसीपणा दिसून येत होता. मग तीन नंबर असल्यामुळे कुठले लाड आणि कुठलं काय. मंजुश्रीसुद्धा आईकडून लाडाची अपेक्षा करत नव्हती. जे हवंय ते ती स्वतः मिळवायची. जन्म दिला आहे आणि कसलं का असेना पण घर आहे एवढंच तिला पुरेसं होतं. आणि स्वतःला जे पाहिजे ते मिळवण्याची धमक तिच्यामध्ये सुद्धा होती.
पहिले महागडे कपडे, सँडल, पहिलं घड्याळ, पहिली चांगली साडी मंजुश्रीने स्वतःच्या पैशानंच घेतली होती. मावशी मामा यांच्याकडून कसलीच अपेक्षा नव्हती, कारण ते सगळे मंजुश्रीच्या आईकडून अपेक्षा करायचे. घरी दारिद्र्य होतं, चार मुलं होती, तरी मंजुश्रीची आई तिच्या भावांचं बहिणीचं बघायची. स्वतःची एक गुंठासुद्धा जमीन नव्हती तिच्या आईला. आणि वडील खूप म्हणजे खूप भोळे होते, त्यांना बोलता येत नव्हतं जास्त. आणि मोठा भाऊ शिकत होता. वाटेल ते मिळवायची धमक तिच्यात सुद्धा होती. आत्मविश्वास आणि जिद्द तर खूप टोकाचे होते. पण ती मुलगी होती आणि तिला मर्यादा होत्या. विजय जसा मनाला आलं, राग आला की घर सोडून जायचा, तशी मंजुश्री जाऊ शकत नव्हती, कारण ती मुलगी होती आणि तिला तिच्या मर्यादा माहीत होत्या. मुलीच्या जातीनं कुठे सहनशील असावं, कुठे नम्रपणे वागावं, कुठं नागिनीसारखा फणा काढावा आणि कुठे झाशीच्या राणीचा अवतार घ्यावा हे मंजुश्रीला अगदी बरोबर माहीत असायचं. त्या मनीषासारखं वेडं मसरू म्हणजे मंजुश्री नव्हे. ते कुठंही बोंबलायची म्हणून बोंबलायची, पण गरिबीच्या हालाकीच्या परिस्थितीच्या भट्टीत तावून सुलाखून निघालेलं ते शंभर नंबरी सोनं होतं. आणि आणखीन एक विशेष मंजुश्रीचं म्हणजे तिला खोटं बोलायला आवडत नव्हतं आणि ओव्हर बोलायला आवडत नव्हतं. वीतभर गोष्ट हातभर करून ती कधीच सांगत नव्हती. स्वतःचा मोठेपणाही सांगायची नाही, उलट कमीच सांगायची. त्या मार्कावरून कळलंच असेल की तिने मार्क कमी का सांगितली होती. कारण नंतर जेव्हा विजय म्हणतो तसा भ्रमाचा भोट भोपळा फुटला असता आणि जो काही अपमान झाला असता तो तिला सहन झाला नसता. म्हणून बोलतानाच माणसानं प्रमाणात बोलावं असं तिला वाटायचं. जास्त मार्क पडले तर आनंदच आहे, पण कमी मार्क पडल्यावर अपमान तरी नाही होणार. आणि तिच्या स्वभावाचा आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे तिला चहाडी लावायला आवडत नव्हतं. सगळ्यांचं ऐकायचं पण मनामध्ये महासागरासारखं साठवून ठेवायचं. उगीचच कोणाचं तरी फेवरेट होण्यासाठी चहाडी लावायची आणि लोकांमध्ये भांडणं लावायची तिला पसंत नव्हतं. यामुळे लोक आपल्याला कॅरेक्टरलेस ठरवतात. आता इतक्या छोट्या वयात जर मंजुश्रीचा असा स्वभाव असेल तर विजयसारख्या म्हणजेच अर्जुनरावांसारख्या शिल्पकाराच्या सान्निध्यात येऊन जो बायकोला स्वतःच्या हाताने घडवतो तिचं व्यक्तिमत्व किती खुलणार होतं जेव्हा आणखीन पुढे शिकणार होती ती, हे आपण पुढे पाहणारच आहोत. आणि आता ती सुद्धा तिच्या माहेरच्यांची ढालच होती. जसा विजय तिकडे होता तशीच मंजुश्री इकडे होती. विजयला असं जसं तिकडे सगळे घाबरायचे तसं इकडे मंजुश्रीला आणि तिच्या रागाला सगळे घाबरायचे. आणि इतक्यात तिचा भाऊ आला आणि म्हणाला, आई अगं आज जे पाहुणे येऊन गेले ना मंजुश्रीला बघून, त्यांचा लगेच होकार आलाय. आणि आई म्हणाली, कधी बघून गेले, मला तर माहीतच नाही.
मंजुश्री तर चकितच झाली आणि म्हणाली, काय लगेच होकार? अरे देवा, शेतात बघितलं त्यांनी मला. आणि शेत हे काय मुलगी बघण्याचं आणि दाखवण्याचं जागा असते का? कसला अवतार होता माझा. आणि तिचा भाऊ म्हणाला, अगं कुठे का बघेना, होकार आला हे महत्वाचं. आणि तिची आई म्हणाली, पण त्यांना माहीत आहे का तिचं आधीच लग्न मोडलं आहे, ते पण साखरपुडा होऊन? नाहीतर त्यांना पुन्हा कळायचं आणि पुन्हा हे लग्नही जमाय जमवायचं आणि पुन्हा मोडायचं. कारण त्या काळी असं काही लग्न वगैरे मोडलं की खोट मुलीतच आहे असं म्हटलं जायचं. आणि मंजुश्रीच्या आईला खूप काळजी वाटत होती मंजुश्रीची, की मंजुश्रीचं कसं होणार, तिचं लग्न जमेल का, आणि जमलं तरी तिला चांगलं स्थळ मिळेल का, की ती अशीच कोणाच्या तरी गळ्यात पडणार होती. कारण तिच्यावर आधी लग्न मोडलेल्याचा ठपका होता. चूक तिची काहीच नव्हती त्यात, तरीही सगळे मुलींनाच बोलणार ना. आणि मुलगा सर्व्हिसवालाच असावा अशी काही अटसुद्धा नव्हती. जे स्थळ येईल, ज्यांना मंजुश्री पसंत पडेल त्यांना ती देऊन टाकायची. तिच्या माहेरचे जास्त चोखंदळ नव्हते जावयाच्या बाबतीत. त्यांचा थोरला जावई शेतकरीच होता. आणि हे मंजुश्रीला बघायला आलेलं फक्त तिसरं स्थळ होतं. एक स्थळ म्हणजे तो सावकाराचं, दुसरं म्हणजे ते साखरपुडा मोडलेलं आणि विजय तिसरा. आणि तिचा भाऊ म्हणाला, आई त्यांनी फक्त होकार कळवला आहे, रिझल्ट लागल्यावर आणखीन बघायला येतो म्हणाले घरच्यांना घेऊन. आणि आज मुलाचा भाऊ बोलायला खूप चांगला वाटला, सुशिक्षित आहे. आणि मंजुश्री तोंड फुगवून म्हणाली, पण मी मुलगा नीट नाही पाहिला, आणि हे मार्कांची काय भानगड आहे? मला ते विचारत होते किती मार्क पडतील. आणि तिचा भाऊ म्हणाला, अगं त्यांना मुलीला पुढं शिकवायचं आहे आणि म्हणून ते मार्क विचारत होते. आणि मंजुश्री म्हणाली, आणि जर मला चांगली मार्क पडली नाहीत तर ते पुन्हा नकार देतील का? आणि आधी होकार दिलाय त्याचं काय, पुन्हा माझं लग्न मोडणार का? आणि तिचा भाऊ आता शांत झाला आणि म्हणाला, आता निकालाची वाट पाहिल्याशिवाय तुझ्या या स्थळाचा फायनल निकाल लागणार नाही. आता इथं मंजुश्रीला मुलगा पसंत आहे की नाही याच्याशी काहीच देणं घेणं नव्हतं कोणाला. त्यांनी होकार दिलाय ना, आणि मंजुश्रीचं लग्न झालं की बास. कारण आता तिची बारावी झाली होती. कोणतीही मुलगी तिच्या आसपासची अजून लग्नाची राहिलीच नव्हती. मंजुश्रीच मोठी दिसायची.
आणि जे उगीचच उचापत्या करणारे आणि जणू काही त्यांच्याच घरी राहून मंजुश्री तुकडे मोडते की काय, आणि तिच्या लग्नाचं टेन्शन शेजारपाजाऱ्यांना जास्त यायचं. तिच्या आईला उगीचच बोलून दाखवायचं, मुलगी अजून कशाला घरात ठेवली आहे, लग्न करून टाक. कारण मंजुश्रीच्या मैत्रिणींना मुलंसुद्धा झाली होती. मंजुश्री कॉलेजवरून आली की तिला टोमणे मारले जायचे, आल्या मॅडम, काय दिवे लावणार कुणास ठाऊक, असे खूप टोमणे तिला मारले जायचे. खरं तर कायद्याने आत्ता कुठे आणखीन दीड महिन्यानं ती सज्ञान होणार होती आणि तिला अठरा वर्ष पूर्ण होणार होती. म्हणजे आत्ता ती सतरा वर्ष दहा महिन्यांची होती. पण आता खेडेगाव होतं, जिथे मुलींची बाराव्या तेराव्या वर्षी लग्न व्हायची, तिथं मंजुश्री सगळ्यात हायेस्ट थांबली होती लग्नाची असं म्हणावं लागेल. ती सुद्धा आईशी भांडून भांडून शाळा शिकायची. तिच्या सगळ्या अटी मान्य करून, कामं करून, धक्के खात खात तिचं शिक्षण पूर्ण होतं. आणि इकडे जसजसा निकालाचा जवळ येईल तसतसं विजयला टेन्शन यायचं. तो सतत अजयला फोन करून म्हणायचा, भाऊ तुम्ही होकार नव्हता कळवायला पाहिजे होता, आधी आपण मार्ग बघ मार्क बघितले असते की, आणि मग होकार कळवला असता तर चाललं असतं की. अहो ती शेतात काम करते आणि तिला कुठून मार्क पडणार आहेत इतकी. ती म्हणाली पंच्याहत्तर टक्के पडतील आणि तुम्ही लगेच तिच्यावर विश्वास ठेवला होय. मला तर मुलगी थापाडी वाटते. <laughs> अजय म्हणाला, विजय मी आता थकलोय आणि तुझे नखरे बास झाले, समजलं का? अजय किती मुली बघायच्या आहेत तूच सांग. अरे सगळ्या मुली संपल्या बघून. आणि खरंच आसपास ज्यांना ज्यांना माहीत होतं ते सगळे पाहुणे रावळे संपले होते. अगदी अहमदनगर, पुणे इथपर्यंत भाऊभाऊ जाऊन आले होते मुली पाहून. पण मंजुश्री मात्र तशी एका वस्तीवर होती आणि ती त्यांच्या पाहुण्यात कोणालाच माहीत नव्हती, त्यामुळे विजयचा डाव लागला होता. अजय म्हणाला, अरे आता तीस वर्ष पूर्ण होतील तुला आणि तुला कोणीच मुलगी देणार नाही, मग तुला घटस्फोटित विधवा अशा मुली बघाव्या लागतील. विजय म्हणाला, भाऊ पण मी काय म्हणतो, मला नोकरी लागू दे ना, मग आपण लग्न करूया. कारण मला दोन तीन महिन्यात जॉब लागेल अशी आशा आहे आणि नोकरी नसेल तर भाऊ मी तिला खायला काय घालू ना, बायको करणं काय सोपं आहे का? अजय म्हणाला, पण आपण जमवून ठेवूया लग्न, नोकरी लागली की मग लग्न करूया, ठीक आहे ना? पण आता या स्थळाला नकार द्यायचा नाही. आणि विजयचा सगळा डोळा मार्कांवर होता. चांगले मार्क असते म्हणजे त्यालाही मुलगी चालणार होती बहुतेक. नोकरीवाली बायको करण्याची जिद्द खूप होती आणि खूप अफाट जिद्द होती पठ्ठ्याची. आणि अजयला मात्र मंजुश्री खरंच आवडली होती. विजय जिद्दी होता, पण त्याला टिपिकल काम करायला आवडतं. शेतात वगैरे तो करत नव्हता, पण मंजुश्रीला शेतात काम करताना प्रत्यक्ष पाहिलं, मग आणखीन कोणता पुरावा हवा होता ती कष्टाळू आहे याचा.
आणि शिवाय मंजुश्रीबद्दल जो माणूस त्यांना शेतात घेऊन येणारा होता त्यानं खूप कौतुक केलं होतं. अहो मुलगी किती काम करते, चार चार बायकांचं काम एकटी ओढते शेतामध्ये, घरचं म्हणू नका, शेतातलं म्हणू नका, प्रत्येक काम करते आणि स्वभावाच्या बाबतीत तर एकदम रॉयल. तोंडाचा घास काढून एखाद्याला देते, उन्हाताणातच सगळ्यांना विहिरीत उतरून पाणी आणून पाजते आणि सगळ्यांचा घेता येईल तेवढा आशीर्वाद घेते. अडचणींवर मात करून एखाद्याची मदत करण्यात मंजुश्रीला फार आनंद वाटायचा. एखादा अडचणीत सापडला तर त्याला तसाच सोडून द्यायचा तिला आवडत नव्हतं. आणि हे सगळं ऐकूनच अजयला ती पसंत पडली होती. स्वतःच्या मुलीबद्दल तिचे आई वडील तर कौतुक करतातच, पण जर बाहेरचे कौतुक करत असतील तर ते खरं कौतुक असतं. इथे मंजुश्रीचं कौतुक करून सांगायला तिचे आई वडील अजयला भेटलेच नव्हते, पण बाहेरच्या माणसाने तिचं कौतुक केलं याचा अर्थ ते खरं होतं. मनीषाचं कौतुक मात्र फक्त तिची मम्मीच करायची आणि बाकी सगळे थुंकायचे तिच्यावर, घाणेरडी कुठली म्हणून, अतिशय नालायक स्वभावाची म्हणून तिला पहिली शिवी घालायचे. इकडे मंजुश्री स्वतःच्या तोंडाचा घास एखाद्याला देईल, पण ती हलकटबाई दुसऱ्याच्या तोंडचा घास काढेल आणि कुत्र्याला घालेल. आणि त्यात तिला असुरी आनंद वाटायचा. एक हिरा तर दुसरा कोळसा, इतका दोघींमध्ये फरक होता. आणि अशा घरात थोरली आणि धाकटी म्हणून जेव्हा दोघी एकत्र येणार होत्या तेव्हा मजा येणार होती. आणि आता एक दिवशी विजय घरी गेला. भावकीतल्या एका चुलत भावाचं लग्न ठरलं होतं आणि ते लग्न रातोरात करायचं होतं, तेही रात्रीच्या दीड वाजता, कारण मुलगी अज्ञान होती, तिला अठरा वर्ष पूर्ण नव्हती झाली आणि कोणाला काही कळू नये, पोलीस केस होऊ नये म्हणून ते लग्न रात्री करायचं ठरलं होतं. आणि अशा वेळी विजयसारखाच माणूस हवा असायचा. अशा वेळी अजयचा काहीच उपयोग नसायचा, कारण तो भित्रा हळवा होता, कायद्याने चालणारा होता. पण विजयराव मात्र कायदा पायदळी तुडवायचे अशा वेळी. अशा मुली पळवून नेऊन लग्न भरपूर लावली होती बरं का त्यांनी. मग रातोरात ती मुलगी सायकलवर बसवली, तिच्या घरच्यांची संमती होतीच. मग ते जोडपं एका मंदिरात नेलं, ब्राह्मणाला झोपेत होता तो उठवला, त्यालाही सायकलवर घालून मंदिरात नेला. रात्री दीड वाजता तांदूळ टाकले. उजडल्या उजडल्या एसटीने जेजुरीला देवदर्शनाला सुद्धा गेले. तिथंच जागरण गोंधळ घातलं पैसे देऊन आणि दुसऱ्या दिवशीपासून संसाराला सुरुवात. सुहाग रात्रीचा दिवस उजाडला सुद्धा आणि हे सगळं इतक्या झटपट झालं आणि विजय मात्र डोकं खाजवतच बसला. लग्न व्हायचं म्हटल्यावर किती झटपट लग्न होतात एखाद्याच्या नशिबात, आणि माझं मात्र बाशिंग किती जड आहे असं तो म्हणायला लागला. अजय म्हणाला, मूर्खा, तू प्रत्येक मुलीत खोट काढत राहतो, मग असणारच ना तुझं बाशिंग जड.
विजय, आता ही मुलगी चांगली आहे, आपल्या आईवडिलांना सांभाळेल अशी एखादी तरी सून नको का? विजय म्हणाला, भाऊ कसली पण बायको असू द्या हो, माझ्या हाताखाली नखरा नाही करणार ती, कारण मी बायकोला खोकू पण देणार नाही, एका रट्ट्यात आडवी तिडवी करीन. तुम्ही जितकं सोसलं मी तितकं सोसत नसतो, पण तेवढी मार्क जरा जास्त पडली तर बरं वाटलं असतं. मग आता ज्याचं ऐतिहासिक लग्न लावलं होतं रात्री दीड वाजता, सुहाग रात्रीनंतर तो विजयला भेटायला आला आणि चेहरा थोडा पडलेलाच होता. विजय म्हणाला, का रे सगळं व्यवस्थित आहे ना, का बायकोनं रात्री लात मारली? तो भाऊ म्हणाला, सगळं व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित झालं रात्री यार, पण तिला छातीच नाही. विजय म्हणाला, काय तू नीट बघितलं नव्हतं का मग? तो चुलत भाऊ म्हणाला, बघायला गेलो तर व्यवस्थित दिसत होती, बहुतेक तिने बॉल ठेवले होते की काय कुणास ठाऊक ब्लाऊजमध्ये, आणि आपण साडीतनं कसं बघायचं, आणि बॉलशिवाय आणि बायकोची छाती मोठी असल्याशिवाय मज्जा येत नाही. आणि झालं, आता विजयला टेन्शन आलं. आणि मंजुश्रीला बघितली तेव्हा तिची छाती कशी होती असं तो विचार करायला लागला. तिने तर काय काय घातलं होतं, ड्रेस होता, मग त्याच्यावरून शर्ट होता आणि मग ओढणीसुद्धा होती. जाडी वाटली मला ती, पण त्या शर्टमुळे आणि इतके कपडे अंगावर घातल्यामुळे वाटलं असेल मग तिची छाती कशी असेल. मोठी असती तर बरंच आहे, नाही तर छोटी असली तर फसलो म्हणायचं. आणि बायकोच्या बाबतीत चोखंदळ असलेल्या विजयला आता हे एक नवीन टेन्शन आलं. आणि फायनली ज्याची प्रतीक्षा होती तो निकालाचा दिवस उजाडला. मंजुश्रीचा मोठा भाऊ आणि मंजुश्री निकालाला जाणार होते, पण ती भावाला म्हणाली, तू माझ्यासोबत येऊ नको, मार्क चांगले नाही पडले ना तर मी एस टी खाली जीव देणार आहे. ती सुद्धा खूप नटखट होती आणि तिच्या भावाला आलं टेन्शन, तो होता ना थोरला होता. आता सगळं टेन्शन थोरल्यानेच घ्यायचं असतं बहुतेक. तिकडे अजय आणि इकडे मंजुश्रीचा भाऊ. आणि मग तो तिच्या पाठीमागे लपून छपून कॉलेजपर्यंत गेलाच. आणि मंजुश्रीला मार्क पडले होते पंच्याऐंशी टक्के. ती सुद्धा त्याच्या जिल्ह्यामध्ये आर्ट्सनं प्रथम आली होती, बोर्डामध्ये सुद्धा प्रथम आली होती. आणि हा रिझल्ट ऐकून तर तिच्या कॉलेजवाल्याने अक्षरशः तिला डोक्यावर घेतलं, कारण आजपर्यंत त्या कॉलेजच्या इतिहासात इतकी मार्क कधीच पडली नव्हती. आता ती कॉलेजचा ब्रँड झाली होती. आता ते होतं फक्त मुलींचं कॉलेज, मुलांचं कॉलेज नव्हतं. त्यामुळे मंजुश्रीला कुठल्या मुलाचा वगैरे त्याच्या स्वभावाचा मैत्रीचा गंध नव्हता. ती कोणाशी बोलतही नसायची. तशी स्वभावाने खडूसच होती. बाप आणि भावाव्यतिरिक्त बोला कोणाला बोलायची नाही. बारावीमध्ये होती तेव्हा मंजुश्री वर्षभर तिच्या शेजाऱ्यांना सुद्धा दिसली नव्हती. कधी कॉलेजवरून यायची, कधी जायची, कधीच कळायचं नाही.
आणि आली की घरामध्ये दरवाजा लावून अभ्यास करत बसायची. आणि आज तिच्या कष्टाचं चीज झालं होतं. तिथेच तिचा सत्कार घेण्यात आला, गुलाबाचं फूल आणि नारळ. आणि इतिहासाच्या शिक्षकांनी एकशे एक रुपया बक्षीस दिलं, कारण त्यांच्या विषयात तिने बोर्डात दीडशेपेक्षा एकशे एकोणपन्नास मार्क मिळून टॉप केला होता. आणि विज्ञान आणि गणितात मात्र काठावर पास. तिला सायन्स अजिबात आवडत नव्हतं आणि विजय मात्र सायन्सचा टीचर होता. हिला बायोलॉजीचा गंध नव्हता आणि त्याला बायोलॉजी भयंकर आवडायची. मग तिचा भाऊ तिला स्टँडवर भेटला आणि म्हणाला, म्हणजे आता काय करशील, देशील का जीव? आणि ती हसायला लागली. मग दोघेही बहीण भावंड बसमधून उतरले आणि सायकलवरून परत आले. आणि परत येता येताच भावाने लगेच फोन केला अजयला आणि मार्क सांगितले आणि अजयला प्रचंड आनंद झाला. मंजुश्री घरी आली. संध्याकाळी सगळ्यांना रिझल्ट सांगितला. सगळेजण आपल्या आपल्या मुलांना शिव्या घालायला लागले आणि तिचं कौतुक करायला लागले. बास, जिद्द असावी तर अशी या मुलीसारखी. किती कष्ट करत होती पोरगी, तरी इतकं मार्क पडले. ठोकळ्यांनो, तुम्हाला खायला प्यायला घालायचं आणि रिकाम्या बोंबलत फिरता होय. आणि काय मार्क पडले तुम्ही? पंचेचाळीस टक्के, पंचावन्न टक्के आणि खूप मोठा विजय मिळवल्यासारखं ते मार्कलिस्ट फडकवत आले होते. मंजुषी मात्र तिचं मार्कलिस्ट छातीजवळ पकडून घेऊन आली होती. मग मारुतीचं मंदिर होतं आणि तोच नारळ मारुतीला फोडला. साखर आणि नारळ साखर सगळ्यांना वाटलं, पण पेढे वाटायला पैसे नव्हते आणि ते बक्षिसाचे शंभर रुपये आईच्या हातात ठेवले. आज तिच्या आईच्या डोळ्यात खरं तर अश्रू आले. त्या मायलेकीचं जास्त पटत नव्हतं बरं का, कारण त्याला भरपूर कारणं होती. तिच्या शिक्षणाला आईचा विरोध असायचा हेही कारण होतंच, पण मंजुश्रीला एक पाळी उशीरा आली होती आणि दोन तीन पाळ्या आल्या आणि त्यानं नंतर थांबली. आणि तिच्या आईनं पाळी थांबल्यावर तिच्यावर शंकाच घेतली आणि म्हणाली, कुठे शेण खाऊन आलीस का? गरोदर तर राहिली नाहीस ना तू? आता मंजुश्री जरी अभ्यासात हुशार असली तरी बाकीच्या या स्त्री पुरुष शरीर संबंध असल्या बाबतीत खूपच अडाणी होती. तिला तर पिक्चरमधले हिरो जास्त आवडायचे आणि सुहागरात म्हणजे काय माहीत नसायचं, पण तो शब्द ऐकला की लाजायचं इतकं माहीत होतं. मुलं कशी होतात हे माहीत नव्हतं तिला, तर डाग पडणे म्हणजे काय हेही माहीत नव्हतं. मुळात डाग पाण्याचा असतो की रक्ताचा असतो की घामाचा हेही तिला माहीत नव्हतं. आणि पिरियड कुठे येतात, कुठून रक्त येतं हेही माहीत नव्हतं. तिच्या आईला स्वयंपाक करताना घाम आला की ब्लाऊजमध्ये काखेत घामामुळे भिजायचं आणि मंजुश्रीला वाटायचं तिथेच डाग पडला. इतकी ती अडाणी होती. मग हे असे पिरियड थांबल्यावर बाळ राहतं, बाळ कसं होतं हे सुद्धा तिला माहीत नव्हतं. मग तिची आई अशी म्हणाली आणि तो शब्द मंजुश्रीच्या जीवाला लागला. तिच्यावर इतका मोठा आरोप करावा आणि इतकाही विश्वास नसावा तिच्या आईचा. म्हणून तिला वाईट वाटलं. आणि तीन महिन्यानंतर पुन्हा तिला पाळी आली आणि मंजुश्रीनं आईशी बोलायचं बंदच केलं. आणि आता विजय घाबरून बसला होता इकडे त्याच्या कर्मभूमीत. एका टपरीवर जाऊन बसला आणि कॉईन बॉक्सवरून अजयला फोन केला. आता त्यावेळी अजयकडे फोन होता नोकियाचा, पण विजयकडे नव्हता. मग अजय म्हणाला, विजय अरे पाहुण्याचा फोन आला होता, काय करायचं असं म्हणत आहेत. विजय घाबरतच म्हणाला, भाऊ पण मार्क किती पडली? अजय म्हणाला, विजय अरे आपलं खरं तर चुकलंच, आधीच होकार नव्हता द्यायला पाहिजे होता. मुलीला ना मार्क अठ्ठावन्न टक्के पडले. आणि विजयची तर कंबरच खचली. अठ्ठावन्न टक्केला तर डी एडला कोणी ॲडमिशनसुद्धा देणार नव्हतं आणि गेटच्या आतसुद्धा घेणार नाही अठ्ठावन्न टक्केला, असं त्याला वाटलं. आणि अजय म्हणाला, विजय आता काय करायचं रे, पाहुणे आता मागेच लागलेले आहेत, रिझल्ट लागलाय, तुम्ही सुपारी फोडायला या म्हणतात. विजय फार फार म्हणजे फार नाराज झाला. त्याचा स्वभाव एकतर असा होता की तो कुठल्याच गोष्टीकडे अजिबात दुर्लक्ष करत नव्हता आणि त्याच्या मनाविरुद्ध कुठलीच गोष्ट त्याला आयुष्यात खपत नव्हती. आणि हीच लवकर होकार देऊन होणारी चूक मात्र त्याला आता आयुष्यभर भोगावी लागणार होती. आणि भाऊंनी का गडबडीत होकार दिला त्याचं त्याला वाईट वाटलं. पण अजय म्हणाला, विजय आता मी बोलून गेलो आहे, माझा शब्द पाळणं तुझ्या हातात आहे. आणि विजय म्हणाला, भाऊ बघा तुमच्या मनानं, मी येतो, कधी सुपारी फोडायची सांगा. अजय म्हणाला, उद्याच फोडायची आहे. विजय हवालदिल होऊन म्हणाला, उद्याच होय, बरं ठीक आहे. आणि फोन ठेवला. आणि आता अजय इकडे खूप खूप हसला. त्यानं भरपूर हसून घेतलं. त्याला विजयची गंमत करून मज्जा वाटत होती. मग पुन्हा फोन केला अर्ध्या तासानं, तर विजय अजून तिथंच बसला होता दुःखी अवस्थेत. मग विजय म्हणाला, बोला की भाऊ, येतोय की उद्या मी, नका सारखं फोन करू, आता नाही पळून जाणार. अजय म्हणाला, विजय अरे उद्या सकाळच्या सहाच्या बसनं हाल, कळलं का, डायरेक्ट मुलीच्या गावालाच ये, आम्ही सगळे निघतोय. अरे मुलीला पंच्याऐंशी टक्के मार्क पडलेत. आणि विजय म्हणतो कसा, भाऊ आता कशाला समजूत घालता, राहू द्या, आता करतोय मी तिच्याशी लग्न, खोटं नका बोलू. आणि अजय म्हणाला, अरे बावळट, आधी केली ती मस्करी होती, आता नाही मस्करी करत, आणि मी खरंच बोलतोय. विजय, अरे खरंच मुलगी हुशार आहे. विजय मला, भाऊ माझी शपथ घ्या. अजय मला, बाबा तुझी शपथ आणि आई अण्णाची सुद्धा शपथ, सगळ्या देवांची शपथ, मुलीला पंच्याऐंशी टक्के मार्क पडलेत, मी फक्त तुला उलटं सांगितलं, अठ्ठावन्न टक्के. आणि बघितलंस का, मी लवकर होकार दिला म्हणून बरं, नाहीतर दुसऱ्या कोणी तिला उचलली असती सात आठ दिवसात तर. आणि उद्या येताना शेविंग आणि फेशियल करून ये.
आणि विजय आता जाम खुश झाला आणि दुसऱ्या दिवशी मग चकाचक सेविंग वगैरे केली आणि अजय म्हणाला होता तसं फेशियलसुद्धा करून गेला. उन्हात फिरून फिरून आणि क्लासला मुलं गोळा करून करून चेहरा काळा ठिक्कर पडला होता. अख्खा मे महिना दोघा भावाभावाने टू व्हीलरवर मुली पाहण्यातच घालवला होता आणि दोघेही काळे पडले होते. मग येताना तो त्याची फाईल घेऊन आला कागदपत्रांची. तिच्या भावानं त्याची कागदपत्र पाहिली. आज ना उद्या नोकरी लागेल असं त्याला वाटलं आणि ते पटलंसुद्धा. त्याचा प्रिंटेड बायोडाटा केलेला तो राहिला बाजूला. बायोडाटा न पाहताच लग्न जमत होतं. पण मंजुश्री नाराज होती आणि त्यामुळे तिची आई नाराज होती. पण तिच्या मोठ्या भावानं अजयच्या भावाला शब्द दिला होता की लग्न जमलं म्हणजे जमलं. एकदा होकार दिला की दिला. मग दुसऱ्या दिवशी तिच्या मामाच्या घरी सुपारी फोडली. पण त्याआधी तिची मामी खोचकपणे म्हणाली, मुलीचा आधी साखरपुडा झाला हे पाहुण्यांना माहीत आहे का वंस? नाहीतर पुन्हा काहीतरी लपडं व्हायचं. आता ती अशी म्हणाली कारण तिच्या आठवी नापास आणि गवंड्याचं काम करणाऱ्या मुलाला मंजुश्रीनं नकार दिला होता म्हणून. तिला तरी आता मंजुश्रीचं चांगलं झालेलं बघवेल का? आणि विजयला तिचा राग आला, कारण ती सेम टू सेम त्याला मनीषासारखी वाटली. मनीषाचा इतका मोठा अनुभव होता त्या अख्ख्या घराला की तसल्या बायका पाहिल्या की चीडच यायची त्यांना. पण अजय म्हणाला, आमची काहीच हरकत नाही, मला सगळं माहीत आहे. आता मुलं सुशिक्षित होती त्यामुळे त्या गोष्टीचा त्यांच्यावर परिणाम झालाच नाही. अजय आणि विजयच्या आई वडिलांना तर त्यांनी कुठल्या गोष्टीत पुढे घेतलंच नव्हतं. दोघं भाऊ भाऊ सगळं करत होते. आई वडील फक्त आशीर्वादासाठी होते. तिथेच ब्राह्मण बोलावण्यात आला. दोघांचीही पत्रिका दाखवली आणि ब्राह्मण म्हणाला, खरं खरं सांगतो, आजपर्यंत असं लग्न कधी जुळलेलं बघितलं नाही. मुलाचे आणि मुलीचे छत्तीसपैकी छत्तीस गुण जुळत आहेत. प्रत्येक बाबतीत ते तोडीस तोड आहेत, तन्वी अर्जुनसारखे. आणि यावरूनच ती कथा सुचली मला. मग जिद्द, स्वाभिमान, चिकाटी, स्वावलंबन, प्रामाणिकपणा आणि रागसुद्धा. आणि प्रेमाच्या बाबतीतलं तर न बोललेलंच बरं, ते लग्न झाल्यावरच होणार होतं. आणि एकमेकांची एकही चूक खपणारही नव्हती. दोघांचं भांडण झालं की या दोघांमध्ये तिसऱ्यानं बोललेलं चालणार नाही. दोघांमध्येच भांडण मिटणार. एकमेकांशी टोकाचं भांडण आणि एकमेकांवर टोकाचं प्रेम करणार. असं हे एकदम हटके लग्न जुळलं आणि ही छत्तीस गुणी जोडी सज्ज झाली पुढचा प्रवास करायला. पण मंजुश्रीचा चुलत मामा चिडला आणि म्हणाला, या घरी मुलगी द्यायचीच नाही, कारण यांच्या भावकीतच माझी सख्खी बहीण दिली आणि तिला वेड लागलं या लोकांच्या वागण्यामुळे. तसा विजय अजय घाबरले आणि जमता जमता मोडते की काय असं वाटलं. तिथून दोन तीन वेळा ते सगळे उठून पळाले. पण मंजुश्रीच्या भावानं सगळ्यांना समजावलं, खाली बसवलं. विजय तर म्हणाला, आय घातली, आता काही लग्न जुळत नाही. पण मंजुश्रीचा भाऊ हळूच अजयच्या कानात म्हणाला, इथं नाही फोडली सुपारी तर आपल्या घरी जाऊन फोडूया, पण एकदा मुलगी दिली की दिली. अजयनं पुन्हा मंजुश्रीच्या त्या सख्ख्या मामाच्या खिशात शंभर रुपये घातले बाटलीसाठी आणि सुपारी फुटली.
आणि आता मंजुश्रीच्या आईनं घरसुद्धा बघितलं नव्हतं. सुपारी फोडल्यानंतर ती भग घर बघून आली. तेव्हाही विजय शेळ्यांच्या मागेच पळत होता आणि शेळ्यांना शिव्या घालत होता. आणि इतकं मोठं घर बघून ती भारावून गेली, कारण तिचं तर किती छोटं घर होतं. शेती बघितली, घर बघितलं, विहीर बघितली. आणि तिची आई म्हणाली, नोकरी नसली तरी चालेल, माझी मुलगी शेती करून खाणारी आहे. अजय विषयी विषयी विजयविषयी सगळे लोक चांगले बोलत होते गावातले, तेही तिच्या आईला पटलं. विजयच्या आई वडिलांचा स्वभाव, आपुलकी आवडली. गरीब लोक फक्त समोरच्याकडे किती आपुलकी आहे हे बघतात, पैसा पाणी बघत नाहीत. त्या मनीषाच्या आईबापासारखं. मनीषानं अजयशी लग्न केलं होतं नोकरीला लागणार म्हणून, पण मंजुश्रीची आई म्हणाली, नोकरी नाही लागली तरी चालेल, माझी मुलगी शेती करून खाईल, ती खमकी आहे. मग विजयच्या आईनं मंजुश्रीच्या आईला शेतातली हरभऱ्याची डाळ दिली, लसणाच्या पेंढ्या दिल्या आणि आपल्या लेकीच्या शेतातून भविष्यात हे येणार आहे म्हणून आई खरंच सुखावली. कारण गुंठाभर शेती स्वतःची असणं किती महत्त्वाचं असतं हे तिला माहीत होतं. आणि आता लगेच साखरपुडा करूया असं ठरलं. पण मंजुश्री नाराजच होती. तिनं तर किती थोडासा पाहिला होता विजयला आणि तिला आणखीन एकदा मुलगा पाहायचा आहे असं ती म्हणाली. मग आणखीन एकदा विजयला निरोप पाठवला की मंजुश्रीनं भेटायला बोलवलेलं आहे. पुन्हा एकदा भावी नवरदेव आता कुठलेही आडेवेडे न घेता आणखीन एकदा फेशियल करायला बसले, कारण ही दुसरी भेट होणार होती त्यांची. मग आता हा मास्टरपीस हातातून तो जाऊ द्यायचं नव्हता म्हणजे नव्हता. आणि त्यानिमित्ताने तिला मोठी छाती आहे की नाही हेही पाहायचं होतं. पण मंजुश्रीला मात्र कुठल्याही मेकअपची गरजच नव्हती.